नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरणपोळी पाहणार आहोत. पाडवा असो वा होळी, आपल्याला पुरणपोळी तर हवीच आहे. मऊ लुसलुशीत आणि एकदम छान अशी पुरणपोळी आपण कशी तयार केली, चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. आजचं सर्व प्रमाण मी ग्लासानुसार दाखवणार आहे, पण किलोप्रमाणे तुम्ही कसं घेणार ते सुद्धा सांगणार आहे. तर मी इथे एक ग्लास चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर एक ग्लास डाळीसाठी मी इथे तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता ही डाळ आपण झाकून दोन ते तीन तास अशीच ठेवूया. आता छान दोन ते तीन तासानंतर आपली डाळ फुगलेली आहे. जे पाणी आपण डाळ भिजत ठेवलेली होती तेच पाणी आता आपण डाळ शिजवण्यासाठी वापरणार आहोत. डाळ शिजत असताना डाळीवर सफेद फेस आल्यासारखा येतो, तो आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे. डाळ आपण फुगत ठेवताना एक ग्लास डाळीसाठी तीन ग्लास पाणी आपण घेतलं होतं, तितकंच पाणी ही डाळ शिजण्यासाठी पुरेसं होतं. आता पाहूया आपली डाळ आता पूर्णपणे शिजलेली आहे. आता जितकं काही थोडंसं पाणी राहिलेलं आहे ते पूर्णपणे आपण आटवून घेऊया. डाळीचं पूर्ण पाणी संपलेलं आहे, तर आता आपण साखर घालूया. साखर कशी घालायची, तर एक ग्लास आपण डाळ घेतलेली आहे तर त्याच्यासाठी पाऊण ग्लास आपल्याला साखर लागणार आहे. जर तुम्ही एक किलो डाळ घेतलेली आहे तर तुम्ही साडेसातशे ग्रॅम यामध्ये साखर घालायची आहे. आता साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि साखरेला सुद्धा पाणी सुटेल, साखरेचं पाणीसुद्धा आपल्याला आटवून घ्यायचं आहे. वेलची पावडर टाकून घ्यायची आहे आणि याच्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता मी पूर्ण साखरेचं पाणी आटवून घेतलेलं नाही. जर पूर्ण आपण आटवून घेतलं तर जे डाळीचं पुरण आपण तयार करू ते खूप कडक होईल, मग आपली पुरणपोळीसुद्धा कडक होईल. आणि जर आपलं पुरण असं मऊ राहिलं तर आपली पुरणपोळीसुद्धा मऊ लुसलुशीतच राहते. आता ही डाळ आपण वाटून घ्यायची आहे. ही थोडीशी आहे म्हणून मी अशा प्रकारे वाटून घेत आहे. जास्त डाळ असली जे पुरण वाटायचं जे भांडं मिळतं त्यामध्ये मी ही डाळ वाटून घेते. डाळ वाटून झालेली आहे. आता आपण पुरणपोळीसाठी पीठ तयार करून घेऊया. आता इथे सुद्धा एक ग्लास डाळीसाठी मी एक ग्लास मैदा वापरलेला आहे. जर तुम्ही एक किलो डाळ घेतली असेल तर तुम्ही एक किलो मैदा वापरायचा आहे. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकलेली आहे, दोन चमचे गरम तेल आणि हळूहळू पाणी टाकून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला नेहमी चपात्यांच्या पिठापेक्षा थोडं नरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर तेल टाकून पुन्हा मळायचं आहे. आता पीठ तुम्ही असं थोडंसं खेचून बघायचं आहे, असं खेचलं जात आहे का, म्हणजे हे पीठ आपलं तयार आहे. आता याला आपल्याला झाकण देऊन दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे. पुरणपोळी करायला सुरुवात करूया. तर पुरणपोळीचं जेवढी साईज तुम्हाला हवी आहे तेवढा तुम्हाला पुरणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जेवढा तुमचा पुरणाचा गोळा आहे त्याच्या अर्ध्याच्या थोडं कमी किंवा अर्ध घेतलं तरी चालेल पीठ तुम्हाला तिथे घ्यायचं आहे. आणि मग ते हळूहळू पीठ आता तुम्हाला पुरणाच्या गोळ्यावर असं वर वर चढवत जायचं आहे. पीठ हाताला चिकटत असेल तर हाताला थोडासा तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपण पूर्णपणे पुरणाला या पिठाने कव्हर करून घ्यायचं आहे.
आता पुरणपोळी ही अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि एकदम पातळ अशी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जाड हवी असेल तर तुम्ही थोडीशी जाड लाटू शकता. आता ही पुरणपोळी दोन आता सर्व आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता एक ग्लास डाळीसाठी एक ग्लास मैदा वापरलेला होता, तो सर्व परफेक्ट एकदम प्रमाण होतं. तसं तुम्ही एक किलोसाठी एक किलो डाळ, एक किलो मैदा आणि पाऊण किलो साखर असं वापरू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.